नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मुरबाड येथे झालेल्या ओबीसीच्या बैठकीसंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मुरबाड कुणबी समाज भवन या ठिकाणी ओबीसी समर्थनार्थ ओबीसी समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये बामसेफचे नेते सुरेश गजाननराव पाटील यांनी तेथील उपस्थित ओबीसी कार्यकर्त्यांसमोर बोलताना मत व्यक्त केले की ओबीसी समाजावर सरकार अन्याय करत आहे आणि ते अन्याय दूर करण्याच्या हेतून संघटितपणे एक मोर्चा कलेक्टर ऑफिस ठाणे यांच्याकडे न्यायचा आहे आणि ओबीसीची जातनिहाय जनगणना करणे गरजेचं आहे. तसेच सगळे सोयरे या भूमिकेला विरोध आणि कुणबी दाखले जे दिलेत ते कुणबी दाखले रद्द करावेत. तसेच ओबीसी विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सवलती याची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि या संदर्भामध्ये एक मोर्चा ओबीसी संघटन ठाणे जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि त्या मोर्चाला सर्व मतभेद विसरून ओबीसी जनता उपस्थित राहावे असे आवाहन सुरेश गजाननराव पाटील यांनी केले. दशरथ पाटील, ओबीसीचे ठाणे जिल्हा नेते, यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील ओबीसी आपला क्रोश ऑगस्टमध्ये होणाऱ्या मोर्चाद्वारे व्यक्त करणार आहेत आणि या ओबीसी मोर्चास कुणबी समाज असो, आगरी समाज असो, लोहार समाज असो, कुंभार समाज असो, साळी, कोष्टी, माळी, आलुतेदार, 12 आलुतेदार मंडळीने हजर राहून सदर मोर्चा यशस्वी करा, असंही या ठिकाणी सुरेश पाटील यांनी आवाहन केलेलं आहे. ठाणे जिल्हा तसा ओबीसीचा जिल्हा आहे, पण ओबीसीच्या अनेक समस्या आणि या समस्यांना कुठेतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. शासन दरबारी याची नोंद होणे गरजेचं आहे. या दृष्टीनं ओबीसीचा हा मोर्चा आहे आणि सर्व ओबीसी, मुरबाड तालुका असो, मुरबाड शहर, मुरबाड तालुक्याचे असलेले ग्रामीण भाग, तसेच कल्याण तालुका आणि कल्याण तालुक्याचा ग्रामीण भाग, ठाणा तालुका आणि त्याच्यात असलेला ग्रामीण भाग, तसेच भिवंडी तालुका आणि भिवंडी परिसरातील सर्व भाग आदी मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदरचा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन सुरेश गजाननराव पाटील यांनी केलेलं आहे. बघूया आगामी काळात ओबीसींचा या मोर्चाला कसा प्रतिसाद मिळतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे ते स्पष्ट करा आणि कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.